मस्तच.
Not that one. Not that one.
Hello friends, <laughs> सकाळ सकाळी हार्वेस्ट सुरू आहे.
हे ना कुठलं करू?
The one all the way in the back.
हे नको, हे करू का? मला पण तसं वाटतं, कारण ह्याचा रंग आहे ना, काय मोठं होईल पूर्व अजून, मला असं वाटतंय.
कुठलं?
No, you check.
पहिलं जा चेक करून बघ.
हे करतोय का? का हे करून टाकायचं?
हे इतके दिवस झालं मोठं आहे, ते सोडून.
No. It's gonna get bigger.
कुठलं हे?
That one.
हा, पण हे करून टाकू म्हणाल ते.
No, that one.
ते बिगर व्हायला असं मला वाटायलंय.
Too bad. Cut it.
बर, कट तर कट.
ओ.
थांब. चला तर <laughs> पूर्वा तर क्लॅप करायला,
It's gonna be super big.
कारण खूप दिवस झालं, खूप म्हणजे एकतर हे फळ आम्ही कधी खाल्लं नाही, पहिल्यांदाच झाड लावलंय, त्याला भरपूर फ्रुट्स आले आहेत.
बघ, हे एकच झाड. It's actually bearing fruit. ते चिकूचं काय?
हा.
आणि नाही, लिंबू पण बेअरिंग फ्रूट आहे की बा.
हा, पण ते
पण हे ना ह्याच्यापेक्षा लहान आहे बघा बघ. पण हे मोठं झाल्यानंतर मी करू काय? आणि हे इथं काय?
तेच ना, आलेत बऱ्यापैकी.
वाव,
आता चिरा पण लगेच बघू तरी.
अगं ह्याच्यासारखा स्मेल करताय मोसंबीचा. बघ बघ.
Yeah, पण मग नाही, वास येत नाही लांब.
बिचारी उठल्या उठल्या डायरेक्ट फ्रूट हार्वेस्ट करायला आले का?
हा, स्मेल सो गुड.
खूप बिटर असणार पण. खूप बिटर. हा, एवढं एवढं नाकातच घाल.
असं मामा.
असू दे, चला आंघोळ तर करा, चहा प्या.
हा, मग नंतर करायचं ते.
काय पहिलं चहा प्या. थांबा, आले.
पोमेलो हे फ्रूट आम्ही आधी कधीच खाल्लेलं नाही आहे आणि मागच्या वर्षी आम्ही गोव्याला गेलो होतो, तिथे हे झाड पाहिलं आणि त्यानंतर आम्ही इथं लावलं होतं. जवळपास 6 महिने झाले याला फ्रूट्स आलेले आहेत, पण ते किती मोठे होतात आणि कधी पिकणार आहेत, कधी खायचं याचा काहीच अंदाजा नाही आहे. म्हणून आज म्हटलं की एखादं फ्रूट हार्वेस्ट करावं आणि कट करून पाहावं.
खूप कडू आहे.
ऑरेंज नाही आहे, येलो आहे.
खूप कडू आहे.
येलो.
पिंक पण असते.
पिंक पण असतं ना बहुतेक. पिंक का वाटायला मला हे?
I don't know.
पूर्वा म्हणाले म्हणून मी मधून कट करलो.
मधून लिंबू सारखं आडवं कट करायचं ना.
Yeah, मग कसं करायचं? No.
No काय नो, खायला यायला पाहिजे.
हां पूर्वा.
कसं पण काय पण लिंबाचाच प्रकार आहे.
It's too ripe. Okay.
ऑरेंजेस दिसायला.
It's gonna become pink.
नीट आडवं कापायचं होतं, उभं कोण कापतं?
ते ना.
No, papa, papa, papa. Take it like this.
Taste कर आणि जा आता, उशीर होतोय तुला खेळ.
Take. Take.
बापरे.
It's Super bitter, don't eat it. Don't eat it.
ते अर्ध ठेव, तिला जे करायचं करू दे, अर्ध तुझं तुला जे करा आणि हळू.
काही करत होता.
I didn't do it. Catherine did it. I just sat there and gave her moral support.
मग काय? काय काही सांगतेस पूर्वा.
काय काय सांगते? I can call her up right now and I tell her.
हे बघ कसलं खतरनाक पाहिजे पिंक.
खाऊन बघा आता, करू दे तिकडे.
सिट्रसचे आहे सगळेच बिटर असतात पूर्वा त्याचे स्किन.
No, but at least the orange एवढं काय नाही.
चल तुझ्या
ऑरेंजचं सगळ्यात जास्त बिटर असतंय.
What do you mean? The orange candy बनवत असतो. That's not that bitter.
कसं खायचं हे पण माहित नाही आणि असं ड्राय ड्राय काय आहे हे
कसं काय म्हणजे तोंडाने खायचं आहे.
तो हा तसंच आहे, बाउलमध्ये घ्यायचं असतं.
असं
तसं तोडणार आहेस.
कच्चं काढलंय आवडतं तुम्ही.
या, खूप कच्चं आहे. पिंक व्हायला पाहिजे.
पिंक व्हायला मग थांबायचं होतं तुम्ही.
Oh yeah. नाही, मला बघायचं होतं की if it was actually producing. Yeah, it आणि खूप सॉफ्ट आहे.
मग बघायसाठी कोण fruit cut करत?
आणि खूप हार्ड आहे, सॉफ्ट व्हायला पाहिजे.
आपण तर काय खाणार नाही, वेस्ट घालवू नका
Please.
आपण.
It's not ripe.
तुमच्यापैकी कोणी हे फ्रूट्स खाल्लं असेल तर नक्की सांगा. आम्ही आता जे खाल्लं आहे ना ते प्रॉपर पिकलेलं नाही आहे, त्यामुळे त्याची टेस्ट काय फारशी चांगली लागली नाही, थोडीशी कडू आंबटच आहे. वास संत्र्यासारखाच येतोय, लिंबूसारखा वगैरे, आणि त्याचं साल भलं मोठं आणि जाड आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर सकाळची स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. काल सकाळी मी मटकी आणि हिरवे वाटाणे पाण्यात भिजत घातले होते. रात्री पाणी काढून ठेवलं होतं आणि सकाळपर्यंत छान अशी मोड आलेली आहेत. आठवड्यातून 2 ते 3 वेळा कडधान्याची भाजी किंवा आमटी बनवत असते. तर इथं माझा स्वयंपाक झालेला आहे. नेहमीप्रमाणे डाळ बनलेली आहे. ही आहे तूर डाळ. मूग डाळ बनते, मसूर डाळ बनते, म्हणजे एक पातळ डाळ मला हवी जेवणामध्ये. त्याचबरोबर मटकी आणि हिरवे वाटाणे होते ना, बटाटा घालून त्याची भाजी बनवलेली आहे. एकदम सिंपल, तेल खूप कमी वापरलेलं आहे, मसाले खूप कमी वापरलेले आहेत, त्यामुळं तुम्हाला अशी भाजी दिसेल. रोजचा जो स्वयंपाक असतो ना तो कमी तेल आणि कमी मसाले घालूनच मी बनवत असते. आणि मटण वगैरे असेल ना, नॉनव्हेज किंवा सणावाराला, ते मात्र एकदम झणझणीत भरपूर तेल आणि भरपूर मसाले घालून बनवते. कधीतरी तसा स्वयंपाक बनवते, पण रोजचा मात्र अगदी साधा स्वयंपाक. इथं भाकरी आणि चपाती नेहमीप्रमाणे बनवलेली आहे. ब्रेकफास्ट म्हणाल तर अंडी उकडलेली आहेत. आजचा ज्यूस असणार आहे डाळिंब आणि आवळा घालून एकदम साधा असा. चला तर अजून भरपूर घरची कामं करायची आहेत आणि लंच करूनच आम्ही ग्रोसरी शॉपिंगला जाणार आहोत. जवळपास 1.5 ते 2 तास लागले ग्रोसरी शॉपिंग करायला. भरपूर आज सामान घेतलेलं आहे स्टार बाजारमधून आजची ही शॉपिंग, म्हणजे भाजीपाला पण तिथूनच घेतला आणि त्यानंतर गहू, ज्वारी, डाळी, तांदूळ, तेल, खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. म्हणून म्हटलं की चला आज निवांत वेळ काढून लंच करूनच शॉपिंगला जावं म्हणून.
आणि
काही वेळेला असं होतं की अशा ठिकाणी आलं ना, जी आपली ग्रोसरी लिस्ट असते ना त्याच्यापेक्षा 4-5 गोष्टी एक्स्ट्राच होऊन जातात, कारण हेही आवाज त्यांनी समोर दिसतात ना, मग वाटतं की अरे नंतर पुन्हा कधी यायचं, घेऊन टाकावं.
नाही नाही
म्हणत भरपूर सामान होऊन जातं.
इथं मी आल्या आल्या कुकर लावलेला आहे, त्याच्यानंतर दूध तापवलं आहे, अर्धा कप चहा करून पिणार आहे. इथं काकडी दिसेल, खूप दिवस झालं कोशिंबीर बनवली नव्हती, तर कोशिंबीर आज बनवेन. आणि हे जे कणीस दिसतंय ना, याचे मी कटलेट किंवा भजी बनवणार आहे. ते कधी हे आत्ता माहीत नाही मला.
स्टार बाजारला गेले की अशा 4-5 पिशव्या घेऊनच जावं लागतं. ही तर एवढी मोठी पिशवी आहे, पण मला कधीच ती पुरत नाहीये. Hello, ready?
Yes. Already.
चला, आता किती वाजले आणि कितीपर्यंत येणार तुम्ही आणि कुठं चाललाय ते तर सांगून जावा सगळ्यांना.
6.
आ, FC रोडला चाललाय. येस. पूर्वा,
मुलांबरोबर सुद्धा क्वालिटी टाईम स्पेंड करायला हवा नाही का? तर वीकडेजमध्ये डॅडा खूप बिझी असतो, त्यामुळे विकेंडला तो प्रॉपर सगळ्यांना टाईम देत असतो. त्यातल्या त्यात पूर्वाला, कारण आता ती मोठी होती आहे ना, सो तिला अधूनमधून बाहेर घेऊन जाणं असेल, कधी कधी ते मूवीलाही जातात आणि मजा असते त्यांची ओव्हरऑल. खूप वेळ बाहेर जात नाहीत, अगदी 1.5 ते 2 तासात परतसुद्धा येतील. पण जो काही तो थोडासा टाईम असतो ना, तो एकमेकांबरोबर जेव्हा आपण स्पेंड करतो, एकमेकांबद्दल प्रेम वाटायला लागतं आणि खूप छान वाटतं, ती एकदम खुश होते. आणि मला वाटतं की असं आपण मुलांसाठी अधूनमधून काही ना काही करायला हवं. चला, मी सुद्धा पटकन आवरते आणि ओमकारला घेऊन शेजारी एक मैत्रीण आहे, तिनं सेल लावला आहे घरी, जे स्कूलमध्ये लंच बॉक्स असतात किंवा बॅकपॅक असते, वॉटर बॉटल असते ना, तसं ती सेल करते. तर आज सगळ्यांना सांगितलं होतं की घरी भरपूर मी सामान आणलं आहे आणि शाळा तर सुरू झालेत ना, मुलांना लंच बॉक्स वगैरे लागतात, तर तुम्ही या आणि बघा म्हणून असा सकाळीच ग्रुपवर ना तिनं मेसेज टाकला होता. मला तर वेळ मिळाला नाही, आता ओमकारला घेऊन जाऊन येते. बापरे, आता या सगळ्या गोष्टी लावायच्या म्हटल्यानंतर मला इतका कंटाळा येतो ना, काय सांगू. आणि उद्यापर्यंत 2 दिवस असंच ठेवणं शक्य नसतं, जवाच्या तवा ज्या त्या गोष्टी केल्या की बरं होतं. तर एवढा सगळा पसारा आहे, सगळ्या गोष्टी मला जिथल्या तिथं ठेवायच्या. भाज्यासुद्धा भरपूर आणल्या होत्या, त्या फ्रीजमध्ये पटकन ठेवून टाकल्या. आता उरलेल्या सगळ्या गोष्टी मात्र ठेवायला बराच वेळ लागेल मला.
काय घेतलं?
I got
Lunch box. हा, <laughs> असं दाखवते. आणि इथं सुद्धा पूर्वाचं सप्लाय. इथं Box आहे, नूडल्स किंवा सूप वगैरे नेता येतील आणि गरम राहणार बाळा त्यामध्ये, कारण स्कूलमध्ये मायक्रोवेव्ह नसते ना, त्याच्यामुळे.
Starbucks.
आणि ते तिचं पेन्सिल बॉक्स.
हे काय?
बघ तर,
What is it?
Open it.
What is it?
तू माझं थर्मास घेऊन जात होतीस ना नूडल्स केल्यावर स्कूलला, आणि ते कोल्ड व्हायचं ना.
Oh my god, it's a Wow!
वा काय पुरू, थर्मास खराब केला आणि ते धुता पण येत नाही.
काय खराब केलं?
ह्यात गरम राहतंय. वाच ते बॉक्सवर कसं आहे ते.
Wow, I know how thermos
okay, त्यात सूप ने, त्यात नूडल्स ने.
नेते हे महत्वाचं आहे. खूप मोठं आहे ग बाई.
ओपन कर, ओपन कर, ओपन कर की.
मला माहित नव्हतं एवढं मोठं असेल. किती मोठे काढता पण येईना.
एवढे पेन वगैरे असतात ना, सावकाश. बघत होती ना तू खूप दिवस झाले.
Wow! Look, look. One and then two, three, four.
Same जुनं आहे तसं आहे आणि खाली पण आहे ना एक कप.
No. I don't really like this one.
आणि हे पण आहे ना.
It's not a pocket.
मग काय ते?
It's like so like, I know.
ओ, म्हणजे फक्त त्याचं हे का?
No, it gets bigger. It becomes big.
मग दुसरा कलर पाहिजे होता का?
No, I wanted this.
Okay.
It's just that this one's not cloth. It's plastic.
Photo phone बसते का बघा तुझा?
Bro, I can
Where is your phone? थांब.
ह्याच्यात बसते.
लिटरली त्यात आहे का तसं?
हा हा फोन पण येते आत आत बाहेर नाही.
फोन पण ठेवता ते? Okay, भलं आहे ते.
Use it. I'll use it. I'll use it. Yeah, माझं पण वॉशेबल आहे. हा वॉशेबल, मशीन ड्रायबल.
डाग पडले तेव्हा.
मशीन ड्रायबल आहे काय?
बरं, how is that?
ते पण घालू शकते.
ठीक आहे, चला. तर हे पूर्वाचा स्कूल सप्लाय या वर्षीमधला हे पॉकेट आणि तिला हा डबा पाहिजे होता.
Wow.
म्हणजे ॲक्च्युली टिफिन बॉक्स आहे तिच्याकडं, लंच बॉक्स, पण अधूनमधून नूडल्स किंवा सूप पण नेत असती. त्यावेळेला प्रॉब्लेम येतो ना सूपच्या वेळेला. पूर्वाचा आहे आणि इथं ओमकारचा लंच बॉक्स आहे आणि ते पण
What about me? I want a lunchbox.
ओम आहेत आपल्याकडे 4-5, ते यूज कर.
No, I want a nice one.
open it आता हातासरशी अनबॉक्सिंग. ओमकारला घेऊन गेलते त्याच्यावर.
How come Omkar gets one? I want one. ह्याच्यात काय बसणार?
स्नॅक्स बाळा, पास्ता बिस्ता पण घेऊ शकतो नंतर सॉस कधी कधी हे पण घेऊन जातो ना.
Bro, this doesn't. Oh, there we go. Oh my god, free chamcha.
<laughs>
ह्याच्यात बसतं का?
सॉस आणि सँडविच, पास्ता. ओ सावकाश पड.
That, wow. 1, 2, 3, 4, 5, 6.
टडा. काय काय
ह्याच्यात काय बसणार? काय ग?
ह्याच्यात काय बसणार?
काय चपाती, भाजी, सॅलड. 550 रुपयाला आहे हे, 450 रुपये हे, 300 रुपये.
फक्त हे वालं पाहिजे. हे वालं I'm okay. हे फक्त हे वालं.
ओके.
डिनर झालं, Kitchen क्लीन केलं. मैत्रिणीचा फोन आला होता की चल थोडंसं वॉक करून येऊया म्हणून. तर आमचं वॉक झालेलं आहे आणि हे आमच्या कम्युनिटीमध्येच छान गणपतीचं मंदिर आहे, तिथं आम्ही थोडा वेळ बसलेलो आहोत. मैत्रिणीनं माझ्यासाठी काय घेऊन आली आहे ती घरी गेल्यानंतर मी दाखवते. आता थोड्याशा गप्पा मारतो. ऑलरेडी आमचा वॉक झाला आहे आणि वॉक झालं ना थोडा वेळ आम्ही बसत असतो, खूप भारी वाटतं. तर मैत्रिणीनं दिलेल्या आहेत मला गव्हाच्या शेवया, तिनं भरपूर करून आणलेत, 5 काय 10 किलो. आणि मी म्हटलं अरे मला आधी नाही काय सांगायचं, तर मी सुद्धा केल्या असत्या. तर ती म्हटली हरकत नाही, आता पावसाळा सुरू झाला ना, नेक्स्ट इयर तू सुद्धा करून घे, पण माझ्याकडे आहेत तर तुला देते. त्याचबरोबर तिची आई आली होती आणि शेतातलं भरपूर काय काय घेऊन आली आहे, नेहमी मला देत असते भाज्या वगैरे. आणि या वेळेला दिलेले आहेत लसूण. येस, लसणाची एवढी मोठी गड्डी आणि मी ती हँग करून ठेवणार आहे Kitchen मध्ये. नवऱ्याला आणि मला शेवई भात खूप आवडतो, एकतर पटकन होतो आणि टेस्टीही लागतो. उद्याच्या उद्या लगेचच मी शेवई भात करणार आहे ब्रेकफास्टला. येस. <laughs> आमच्या घरचे म्हणा, शेजारी म्हणा, फ्रेंड्स म्हणा, अशा छोट्या मोठ्या गोष्टी देत असतात आणि खूप म्हणजे खूप भारी वाटतं. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही एन्जॉय करतो अगदी मनापासून. तर सुतळी तर मी कधीपासून काढून ठेवली आहे, पण ही लसणाची गड्डी कुठं अडकू याचा मी आत्ता विचार करतीये. तर अशी लसणाची गड्डी इथं अडकवलेली आहे. जेव्हा लसूण हवा ना तर इथलंच तोडून घेईन आणि स्वयंपाकात घालेन.